तर नमस्कार पब्लिक, कसा आहात तुम्ही? मस्त आहात? तर Omi Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो आपण एक पुण्यातील प्रसिद्ध ठिकाणी, ते म्हणजे शनिवारवाडा. तर इथलं चला तर पाहू आपण ऐतिहासिक शनिवारवाडा. बघा, मुख्य दरवाजा म्हणजेच दिल्ली दरवाजा. हा दरवाजाला खिळी मारलेले आहेत, लोखंडी पट्टे आहेत. लोखंडी पट्टे मारल्या एकवीस फूट उंच आणि चौदा फूट रुंद हा दिल्ली दरवाजा आहे. काही पायऱ्या चढून आल्यानंतर ही जागा आपल्यासनी पाहायला भेटेल. अठरा ते अठ्ठावीस साली शनिवारवाड्याला पूर्ण आग लागली होती, पण नगरखान्याविषयी आग पोचली शकली नाही, म्हणून नगरखाना ओळखला जातो. ही बघा बाग. आता तुम्हाला अनेक ठिकाण दाखवतो एक. हे बघा, छोटं छोटं चौकोन दिसतंय इथं. इथं मोठमोठी बिल्डिंग होत्या, इथं पूर्वीचे लोक राहत होते. इथं जास्त काय बोलत नाही तुम्हाला, थांबा एक पाट्या दाखवतो लावलेलं तिथं.
मग गोल दिसते, गोलच्या समोर बघा एक चौकोन आहे, तिथे विहीर आहे. विहीर दाखवतो थांबा. ही बघा विहीर आणि विहिरीच्या वर जाळी आहे. मित्रांनो अनेक ठिकाण दाखवतो थांबा तुम्हाला. मी इथं आलो इथे हे चार बाजूला आणि चार बाजूला पूर्ण असं तटबंदी आहे. चार बाजूला चौकोन असं तटबंदी आहे. एका भावानं तटबंदी बघून झालं, जरा बसा म्हटलं जाऊन झाडाखाली बसलो. भावानं शनिवारवाडा फिरायला भारी आहे, तुम्ही या कधी तर मित्रांबरोबर. नाही तर तिकडे काय नाही, वीस ते तीस रुपये आहे. मस्तपैकी येऊन इथं बघून जावा शनिवारवाडा. मग आपण जाऊया बाहेर. थांबा, आता आतून दाखवलं कोणी, आता बाहेरून बघा कसं दिसतंय शनिवारवाडा. चला मग जाऊया. कसं पण आता पावसाचं वातावरण पण झाले, जाऊया चला. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि भावाला सपोर्ट करा. तुमच्यासाठी असंच ब्लॉग मी आणत राहीन. चला बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.